kitchen tips number एक, चपाती दिवसभर मऊ लुसलुशीत राहण्यासाठी चपाती भाजून झाल्यानंतर लगेचच चपातीला तूप किंवा तेल लावून घ्यावे. त्यामुळे दिवसभर चपाती मऊ आणि लुसलुशीत राहते. नंबर दोन, श्रीखंड शिल्लक राहिल्यास त्यामध्ये थोडीशी दुधावरची साय फेटून घालावी, म्हणजे श्रीखंड कितीही वेळ राहिले तरी आंबट होत नाही. नंबर तीन, सफरचंद कापल्यानंतर लगेचच काही वेळात काळे पडते. सफरचंद काळे पडू नये म्हणून त्यावर थोडेसे मीठ लावून ठेवावे. नंबर चार, चपातीसाठी कणिक मळताना थोडेसे दूध किंवा ताक टाकून कणिक मळावे, त्यामुळे चपाती मऊ आणि लुसलुशीत होते. तसेच पीठ मळल्यानंतर थोडासा तेलाचा हात लावून दहा ते पंधरा मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवावे. त्यानंतर चपाती बनवावी. कणिक छान भिजल्यामुळे सुद्धा चपाती मऊ होते. नंबर पाच, भाजीला छान तर्री येण्यासाठी भाजीचा मसाला परतल्यानंतर त्यामध्ये नेहमी गरम पाणी वापरावे व चिमूटभर साखर टाकावी, त्यामुळे भाजीला खूप छान तर्री येते. तसेच गरम पाण्यामुळे भाजीची चव देखील वाढते. नंबर सहा, फळे नेहमी सकाळी किंवा दुपारी खावीत. रात्रीच्या वेळी फळे खाणे टाळावे. नंबर सात, इडली मऊ व लुसलुशीत राहण्यासाठी भिजवलेली डाळ व तांदूळ वाटताना त्यामध्ये नारळाचे पाणी टाकून वाटावे, त्यामुळे इडल्या जास्त वेळ मऊ व लुसलुशीत राहतात. नंबर आठ, घट्ट दही बनवायचे असल्यास नेहमी कोमट दुधामध्ये विरजण टाकावे व भांडे उबदार ठिकाणी ठेवावे, त्यामुळे दही घट्ट तयार बनते. नंबर नऊ, रव्याला कीड लागू नये म्हणून रवा नेहमी भाजून घ्यावा व थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवावा, त्यामुळे रव्याला कीड लागत नाही. नंबर दहा, वरणासाठी डाळ शिजवताना डाळीमध्ये थोडेसे तूप टाकून शिजवावी, त्यामुळे डाळ छान शिजली जाते. नंबर अकरा, जेव्हा भाज्या गरजेपेक्षा जास्त शिजल्या जातात तेव्हा त्या भाजीतील पौष्टिक जीवनसत्वे निघून जातात, त्यामुळे भाज्या कधीही कमी प्रमाणात शिजवाव्यात. नंबर बारा, तुमच्याकडे जास्त प्रमाणात ओला नारळ शिल्लक असेल तर खोबऱ्याला मीठ चोळून ते खोबरे एका डब्यात भरून फ्रीझरमध्ये ठेवावे, त्यामुळे खोबरे जास्त दिवस टिकते आणि जेव्हा वापरायचे असेल तेव्हा ते दहा मिनिटे फ्रीझरमधून बाहेर काढून ठेवावे. नंबर तेरा, डोसे कुरकुरीत हवे असतील तर डोशाच्या पिठामध्ये थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्यामुळे डोसे कुरकुरीत तयार होतात. नंबर चौदा, कोशिंबीर बनवताना दही टाकण्याआधी दही एका कॉटनच्या कपड्यामध्ये टांगून ठेवावे व नंतर ते कोशिंबीरमध्ये टाकावे. दह्यातील पाणी निथळल्यामुळे कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. तसेच साखर आणि मीठ आयत्या वेळेस खाण्याच्या वेळेस टाकावे, त्यामुळे सुद्धा कोशिंबिरीला पाणी सुटत नाही. नंबर पंधरा. दही लावताना कोमट दुधामध्ये तुरटी फिरवावी व विरजण टाकून उबदार ठिकाणी ठेवावे, म्हणजे दही घट्ट लागते. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.